नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. 2 अक्षरांचे लक, 2.5 अक्षरांचे भाग्य, 3 अक्षराचे नशीब उघडण्यासाठी 4 अक्षराची मेहनत उपयोगाला येत असते आणि 1 अक्षराचा मीपणा माणसांचे जीवन नष्ट करत असतो. जात्याचा खालचा दगड स्थिर असतो आणि वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही दगड फिरणारे असते तर पीठ बनले नसते. आयुष्यात आत्मविश्वासाचा पाया स्थिर असला पाहिजे आणि त्यावर कर्माचा दगड फिरला की संकटे, काळजी, चिंता यांचे पीठच होते. माणसातलाही नको असलेला भाग दूर करायला शिका. ह्याची सुरुवात स्वतःपासून करा. स्वतःला नको असलेला भाग कोणता, तर ज्यापायी आपला आनंद, प्रगती, निष्ठा आणि आत्मविश्वास ह्याला तडा जातो तो आचार, तो विचार हा टाकायचा भाग असतो. दुसऱ्याचे मन दुखावून मिळालेलं सुख हे तात्पुरतंच असतं. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवतं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडत असते. आयुष्य म्हणजे अनुभव, प्रयोग, अपेक्षा यांचे समीकरण आहे. कालचा दिवस हा अनुभव होता, आजचा दिवस हा प्रयोग असतो, उद्याचा दिवस ही अपेक्षा असते. राग हा एकटाच येतो, पण जाताना आपल्यातील सर्व चांगली लक्षण घेऊन जात असतो. संयमसुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमची चांगली लक्षणे घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे आपणच ठरवायचं असतं. माऊली बोलतात, दुर्लक्ष करण्याचे कौशल्य वाढवणे म्हणजेच सुख असतं. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटासुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. तीच नाती फार छान असतात ज्यात मी आम्ही नाही तर आपण असतो. ॲटिट्यूड दाखवला तर तुम्हाला कोणी विचारणार नाही, पण स्माईल देऊन बघा, आयुष्यभर तुम्हाला कोणी विसरणारही नाही. त्रास देणारा विसरून जातो, पण सहन करणारा आयुष्यभर लक्षात राहत असतो. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, तर त्यामध्ये सुविचार पण असावे लागत असतात. माणसाचे अस्तित्व हे त्याच्या कर्मामुळे असते, लोकांच्या दृष्टिकोनातून नाही. विनाकारण कोणी काय बोलले म्हणून व्यर्थ काळजी करणे योग्य नाही. त्यामुळे तुम्ही धैर्याने ते स्थान प्राप्त करा आणि समर्पण, ज्यामध्ये तुम्हाला पराभूत करण्यासाठी मैदानात अनेक खेळाडू आहेत. प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या आवडीनिवडी जपणारा आपला सांभाळून एकमेकांची मने बोलून परस्परांशी आनंदाने जगू. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो ना न बदलो, पण वेळ नक्कीच बदलत असते. तुमचा स्वभावच लोकांमध्ये विश्वास निर्माण करतो, तुमची संपत्ती नाही. चांगलं वागा, लोक वाईटच बोलतील. जशास तसं वागा, लोक लायकीत राहतील. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते, कधी कधी दिव्यातलं तेलही कमी असतं. स्वप्न तेव्हाच सत्यात अवतरते जेव्हा त्याला घाम, निश्चय आणि कष्टाची जोड मिळत असते.
जी माणसं तुमच्या दुःखात सुद्धा तुमच्या सोबत उभी राहतात त्यांना तुमच्या आयुष्यात सर्वश्रेष्ठ ठिकाणी कायमच बसवून ठेवा. ठरवलंय ते प्रत्यक्षात होतंच असं नाही आणि जे होतं ते कधीच ठरवलेलंच असतं असंही नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणत असतात. स्वामी भक्तांनो, ज्या गोष्टी योग्य आहेत हे माहिती असून देखील जे लोक त्या गोष्टी करत नाहीत त्यांच्याकडे आत्मविश्वासाची कमीच असते. या जगात सगळ्या गोष्टी सापडतील पण स्वतःच्या चुका नाही सापडणार. वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात मोठेपणा असून काहीच उपयोग नाही. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. म्हणून मनातल्या गोष्टी जवळच्या व्यक्तींना सांगा, कारण त्यांनी मन हलकं तर होईलच, लढण्याची ताकद पण येईल. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला जास्त महत्त्व आहे. कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले चांगले असतात. निदान पुढे जाऊन आयुष्याची राख रांगोळी तरी नाही होत. तर स्वामी भक्तांनो, जर तुमचा असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. असं बोललं जातं की प्रामाणिक राहिलं तर त्याचं फळ चांगलं भेटतं, पण एक गोष्ट नेहमी खटकते, जो प्रामाणिक राहतो तो नेहमी आयुष्यात धक्केच खात राहत असतो. तुम्ही चांगले आहात की वाईट हा विचार कधीच करू नका, कारण लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले आणि गरज संपली की वाईट. आपण पायाने चालतो तो प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा तीर्थयात्रा होते आणि भान हरवून चालतो तेव्हा ती वारी होत असते. स्वामी भक्तांनो, माझं काम मी 10 मिनिटात करत असेल, पण ते 10 मिनिटात कसं करायचं हे शिकायला मला 10 वर्षे लागली आहेत. मी जी किंमत सांगते ती या 10 वर्षाच्या मेहनतीची आहे, 10 मिनिटाची नाही. माऊली बोलतात, शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनापेक्षा उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याची असेल, पण वेळ मात्र तुमचीच असेल. पाण्यातच वीज असते, त्याला फक्त गतीची गरज असते. ताकदच लोणी असते, त्याला फक्त घुसळायची गरज असते. सुखसुद्धा माणसांच्या स्वतःजवळच असते, त्याला फक्त शोधण्याची गरज असते. प्रयत्न करून चुकलात तरी चालेल, पण प्रयत्न करण्यास कधीच चुकू नये. कारण हिंमत नाही तर किंमत नाही, विरोधक नाही तर प्रगतीही नाही. देवाने परिधान केलेल्या रंगात नक्कीच संसाराचा ढासा मजबूत करतील यात शंका नाही. माऊली बोलतात, एखादी व्यक्ती कितीही व्यस्त असली तरीही त्यांना खरोखर असेल ते आपल्यासाठी नेहमीच वेळ काढत असतात. मान ही चोरता किंवा लुबाडता नाही येणार. जगातील सगळ्यात महागडी गोष्ट आहे. मान हा ज्याचा त्यालाच कमवावा लागत असतो. ऑक्सिजन असो वा माणसांचे विचार, लेबल ढासळले की धोका वाढतच असतो. आपलं मन ज्याच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व द्यायचं नाही. आयुष्य हे 10% आहे जे आपल्याबरोबर होते आणि 90% आपण त्यावर प्रतिक्रिया कशी देत असतो. अक्षर कितीही सुरेख असले तरी खाडाखोड झालेल्या शब्दाकडे जसे पहिले लक्ष जाते, तसेच माणसाचे गुण कितीही चांगले असले तरी त्याची एक लहान चूक सुद्धा पहिलीच दिसत असते. अनुभवले, गप्प राहिलं की गैरसमज होतात आणि बोललं की नक्कीच वाद होत असतात. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण वादळाचं अस्तित्व कितीही विलक्षण असतं. येण्या अगोदर एखादं पान देखील हलत नाही आणि आल्यावर पान देखील शिल्लक राहत नाही, मग ते निसर्गातलं असो वा मनातलं असो. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद अशा गोष्टीत करण्यात येतो ज्यात लोक म्हणतात की हे तू करू शकणार नाहीस. प्रत्येक वेळी डरकाळी फोडायची आवश्यकता नसते. शांतता देखील खूप मोठी दहशत निर्माण करू शकते. आयुष्यातील दोन भयानक वस्तू, एक म्हणजे पैसा आणि दुसरी म्हणजे संपत्ती. जवळ असेल तरी त्रास, जवळ नसेल तरी त्रास. संशयाने एकदा समजूतदारपणाची वाट आवडली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खटाटोपच करीत नाही. स्वामी भक्तांनो, ज्या मातीत आपण वाढलो त्याच्याशी इनामीने वागायचं आहे. गर्व कशाचा पण बाळगायचा, रिकामेच मातीत जाणार नाही. माऊली बोलतात, एखादा तुम्हाला कुणीही कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. संपत्ती आणि स्थिर एखादास तात्पुरते महान बनवते, पण मानवता आणि चांगली नैतिकता माणसाला नेहमीच आदर्श बनवत असते. धनवान होण्यासाठी एक एक कणाचा संग्रह करावा लागतो आणि गुणवान होण्यासाठी एक एक क्षणाचा सदुपयोग करावा लागत असतो. पुष्कळदा अस्वस्थ वाटत असलं म्हणजे कोणीतरी अगदी जवळ नुसतं बसावं किंवा कोणाच्या तरी कुशीत शिरावं हीच माणसाला ओढ असते. ही इच्छा पुरी होत नाही तिथंही मन मारावंच लागत असतं. ह्या जगात केलेल्या गोष्टींचे मला दुःख वाटत नाही. दुःख तर याचे वाटते की जेव्हा मला संधी मिळाली तेव्हा मी करू शकणारी गोष्टी केल्याच नाहीत. स्वामी भक्तांनो, कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थितीच बदलायची असते. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ कमेंटद्वारे टाईप करायला विसरू नका. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. यशस्वी होण्याचा पहिला नियम म्हणजे आपली जबाबदारी स्वीकारायला शिका.
उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर, माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण पाहिजे. कोणावाचून कोणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तर कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगताही येत नाही. पुढे जाणारा माणूस कधीच कोणाला मागे खेचत नाही आणि मागे खेचणारा माणूस कधीच पुढे जात नाही. रुबाब हा जगण्यात असला पाहिजे, वागण्यात नाही. प्रामाणिकपणाच नसेल तर ज्ञान असूनही काही उपयोग नाही. दुसऱ्यांकडे किती आहे याचा विचार करायला आपल्याकडे जे आहे त्यालाही आनंद मिळत नाही. वेळ माणसाला सर्व काही शिकवते, अगदी जगायला सुद्धा. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवरच होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. भूमितीचं हे सहज मिळालं, त्रिकोण सापडलं, सगळे कोन सापडले, पण दृष्टिकोन सापडला नाही. मग आठवलं, तो भूमितीत नसतो, भूमिकेत असतो. घरात अडकून पडलो आहोत की घरात सुरक्षित आहोत, दृष्टिकोन महत्त्वाचा असतं. तपासून घ्या शब्दांना उच्चारण्याआधी, कारण कुठलाच खोडलबर जिभेवर चालत नसतो. लक्षात असू द्या, आयुष्य सरळ आणि साधं आहे. ओझं आहे ते फक्त अपेक्षा आणि गरजांचंच. एखादं संकट आलं, राग आला किंवा अपमान झाला तर मौन बाळगावं असं म्हणतात, पण त्या मौनाची ताकद समोरच्याला समजत असेल तरच ते मौन योग्य, अन्यथा मनाचा कोंडमारा करण्यात अर्थ नाही. एखाद्या चांगल्या विषयावरच्या विचारांवर व्यक्त होणं म्हणजेच सुद्धा विचारांची देवाणघेवाणच असतं. अहंकार जेव्हा जेव्हा नात्यांमध्ये दुरावा वाढत जातो तेव्हा भावनांमध्ये फक्त आणि फक्त अहंकारच शिल्लक राहत असतो. एखादी चूक दुरुस्त करण्यासाठी जर आपण काही करू शकत नसू तर एखादी तक्रार करण्याचा पण आपल्याला काही अधिकार नाही. जीवनात सर्वात मोठा गुरु येणारा काळ असतो, कारण हा काळ जे शिकवतो ते कोणी शिकवू शकत नाही. माऊली बोलतात, माणूसच माणसाचे औषध आहे. काही माणसांमुळे वेदना होतात तर काहींमुळे वेदना कमी होत असतात. स्वार्थासाठी काम चालू हंगामी नाते नसावे, पण हृदयात निरपेक्ष असे सुंदर नात्यांचे खाते असावे. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं पण गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबायचं हे कळण्यासाठी. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडत असतो. काही माणसं पायरीवरच्या शेवाळ्यासारखी असतात. आधाराचं सोंग करून अचानक उलथून टाकत असतात. पुष्कळदा अस्वस्थ वाटलं असेल म्हणजे कोणीतरी एखादे जवळ नसतं बसावं. संधी प्रत्येकाला मिळते. खोल पाण्यात पडलेल्या माणसालाही पाणी लगेच बुडवू देत नाही. फक्त प्रश्न त्या माणसाच्या इच्छाशक्तीचे असते. हातपाय हलवून तरंगत राहायचं की हातपाय गळून तळाला जायचं. जगणं सोपं आहे. माऊली बोलतात, शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळवणे म्हणजे शिक्षण असतं. चार लोक काय म्हणतील या भीतीने आयुष्य खपून घेणं म्हणजे सरळ सरळ आपण आपल्या आत्म्याबरोबर केलेला धोकाच आहे. स्वार्थासाठी जग इतरांकडून मात्र निस्वार्थ भावनेची अपेक्षा करत असतं. दगडात देव आहे हे समजण्यात धर्म यशस्वी झाला, पण माणसात माणूस आहे हे समजण्यात मात्र अपयशच ठरला.
स्वामी भक्तांनो, पदरी अपयश आले की कोणाचेही फारसे संबंध ठेवत नाहीत. जर का यशस्वी झाला तर नसलेली नातेसुद्धा बोलती होतात. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतात, पण दुर्गुणांवर चर्चा सुरू झाली की मुकेही बोलू लागत असतात. जिंकण्याची जिद्द अशी ठेवा की आपल्याला हरविण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले पाहिजे. पारखून घेतलं तर कोणीच आपलं नसतं आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नसतं. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलत असतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात हे तुला कधीच जमणार नाही. जमून घेण्याची पाळी येणं म्हणजेच कुठेतरी मुळाच धक्का. प्रचंड अपघाताने माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा असतो. माणसं कळून घ्यायची असतील तर त्यांच्या मनाविरुद्ध वागून बघा. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, लक्षात असू द्या, विचार सकारात्मक असतील तर परिणामही सकारात्मकच असतात. एखादा माऊली बोलतात, जिद्द ठेवली की अशक्य गोष्टसुद्धा शक्य होत असतात. मेहनतीवर विश्वास ठेवा, नशिबावर नाही. विचार सकारात्मक असतील तर परिणामही सकारात्मकच असतो. वादळ येतात ते तुम्हाला मजबूत बनवायला. जीवन म्हणजे प्रत्येक क्षणातून शिकण्याचा प्रवास. चुका झाल्या तरी त्याला सकारात्मकतेने सामोरे जा. जीवनात चांगल्या गोष्टी मिळवायच्या असतील तर त्याग आणि सत्याने मेहनत करण्याची तुम्ही तयारीही ठेवा. काही गोष्टी वेळ घेतात, पण त्या अमूल्यच असतात. सत्यावर चालणाऱ्या माणसाला संकट डगमगवत नाहीत, कारण त्यांचं बळ त्यांच्या नीतिमत्तेतच असतं. माणसात हट्टता हवी, हट्टीपणा नव्हे. शौर्य असावे, गाही नको. दया असावी, अशक्तपणा नाही. ज्ञान असावे, अहंकार नाही. यश मिळवायचं असेल तर अपयशाची भीती तुम्हाला सोडावी लागत असते. आयुष्यात वेळेची किंमत ओळखा, ती परत येत नसते. कोणी माझं वाईट करते हे त्याचं कर्म आणि मी कोणाचे वाईट करणार नाही हा माझा धर्म. काळ बदलतो, पण चांगलं वागणं आणि चांगले शब्द यांची किंमत कधीच कमी होत नाही. पैशापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, कारण पैशांचे रक्षण तुम्हाला करावे लागते आणि ज्ञान मात्र तुमचे रक्षण करत असतो. शेवटी हेच उपयोगी पडेल. लोकांना बदलण्यासाठी आधी स्वतःला तुम्ही बदला. आयुष्य म्हणजे एक प्रवास, त्यातले चढ उतार हेच त्याला अविस्मरणीय बनवतात. त्याचा आनंद घ्या. स्वप्न मोठी पहा, पण त्यासाठी लहान गोष्टींची किंमत ओळखायलाही विसरू नका. डोळे उघडा, दीर्घ श्वास घ्या, आजूबाजूला पहा. जग सुंदर आहे, तू एकटा नाही आहेस. दगडाचे काळीज असलेल्या लोकांना जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून एकटं राहिलेलं बरं असतं. जमिनीवरून उभं राहिल्याशिवाय शिखरावर पोहोचता येत नाही. झुकलेली जमीनच यशाचं पायघडीत असते.
विद्रोह म्हणजे शस्त्राने केलेला विध्वंस नाही. जिथे अस्तित्व नाकारले जाते तिथे ताठ मानेने उभं राहणे म्हणजेच विद्रोह असतं. जळणाऱ्या निखाऱ्याचं तापमान एखाद्या शेकोटीप्रमाणे निश्चित असतं. बसणाऱ्यानं शेकोटीपासून किती अंतरावर बसायचं यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. ऊब हवी की चटके, त्याने त्याचंच ठरवायचं असतं. संकट येणारच, पण ती पचवण्याची ताकदही जमवा. माणसाचं व्यक्तिमत्व त्याच्या शब्दातून दिसतं, पण त्याची ओळख त्याच्या कर्मामधूनच होत असते. कौतुकाला थोडे हवेची किनारा असल्याशिवाय त्याला खरी खुमारी येत नसते. स्वामी भक्तांनो, शिकवणारी प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असते, ती छोटी असो किंवा मोठी असो. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी तुमच्याकडे सर्व काही असण्याची गरज नाही, तुमचं मन उदार असायला पाहिजे. जीवनात फुलांसारखं उमवायला शिका, काट्यांसारखं घाबरू नका. स्वप्न मोठे बघा, मेहनत मोठीच करा, यश तुमचंच होईल. समस्या ही कापसाने भरलेल्या पोत्यांसारखी असते. ती फक्त त्या पोत्याकडे बघतात त्यांना ते जड वाटते, पण जो तो हाताळतो त्यांनाच त्याचे खरे अस्तित्व माहीत असते. आयुष्य हे काय टीव्हीसारखं नसतं, नको असलेला चॅनल सोडून पुढं जायला जमतं. कधी सुख येत असतं, कधी दुःख झेलावं लागतं. आयुष्यातील प्रत्येक भाग जिथे तिथे जगावंच लागत असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. म्हणूनच जीवन आहे तोपर्यंत मस्तपैकी जगायचं असतं. नशीब आपलं दुसरं कोणी लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. माऊली बोलतात, कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही, पण कष्ट करणाऱ्याला परमेश्वर साथ देतच असतो. वाईट वागून मिळालेल्या शिक्षेपेक्षा चांगलं वागून मिळालेल्या शिक्षेचं दुःख अधिक वेदनादायक असतं. माणूस हरतो तेव्हा नाही, तर तो प्रयत्न सोडतो तेव्हा हरत असतो. संयम ठेवा, जे तुमचं आहे ते तुम्हाला योग्य वेळी नक्कीच मिळेल. जेव्हा आपण एखाद्या ओरडतो किंवा चिडतो तेव्हा आपल्याला त्या व्यक्तीची जास्त गरज असते. प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे, कारण तो परत येत नाही. आजचं काम आजच पूर्ण करा. लोकांबरोबर किती छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसारच करणार. माऊली बोलतात, आपल्या जीवनात बदल घडवायचा असेल तर विचारांपासून सुरुवात करा, कृती आपोआप बदलेल. लक्षात असू द्या, पक्षी जेव्हा जिवंत असतो तेव्हा तो किड्यामुंग्यांना खातो, पण जेव्हा पक्षी मरण पावतो तेव्हा तेच किड्यामुंग्या त्या पक्ष्याला खातात. वेळ आणि स्थिती केव्हाही बदलू शकते. कोणाचा अपमान करू नका आणि कोणाला कमी लेखूही नका. माऊली बोलतात, माणसांची खरी ओळख त्याच्या कपड्यांमध्ये नाही, तर त्याच्या स्वभावात आणि विचारातच असते. विश्वासच्या गोष्टी सोप्या करत नाही, तर त्या शक्य करत असतात. आयुष्य एक प्रवास आहे, तो आनंदाने जगा. चांगल्या विचाराने जीवन असंच सुंदर होत असतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.